बातमी Ajit Pawar यांच्या वक्तव्याची. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद ठरणं बाकी आहे, मात्र भाजपाचा मुख्यमंत्री होणार हा निर्णय झालाय असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. तर राहिलेल्या दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री असतील असंही Ajit Pawar यांनी म्हटलंय.
आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन पाच वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार. शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी होईल, दोन दिवसात कदाचित उरकेल. एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो. ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल. तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे. अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. आता योजना आम्ही आणणारच ना. आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.